मागच्या आठवड्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप उत्साहात सगळीकडे साजरी केली गेली. रथयात्रा, ढोल ताशा मिरवणूक, पोवाडा, नृत्यविष्कार, व्याख्यान अशी अनेक कार्यक्रमांची नुसती रेलचेल होती. सोशल मीडियावर तर शुभेच्छांचा नुसता पूर होता. हा एक दिवस सगळ्यांनी खूपच उत्साहात साजरा केला. पण मला प्रश्न पडला की फक्त एक दिवस महाराजांची आठवण काढली म्हणजे झाली का जयंती साजरी? खऱ्या अर्थाने जयंती साजरी करायची असेल तर आपण महाराजांनी कधीच नशीब, दैव यासारख्या गोष्टींचा आधार घेतला नाही.
आपण काय करू शकतो?
या उलट प्रयत्नांची पराकाष्ठा करत स्वतःच्या अथक प्रयत्नांनी आणि मावळ्यांच्या साथीने स्वराज्य स्थापन केले. महाराजांनी स्त्री सन्मान आपल्या आचरणातून प्रत्येक वेळी दाखवून दिले आहे. हे राज्य रयतेचे आहे हे ध्यानात ठेवून स्वराज्य प्रस्थापित करताना 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित आणले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन निरपेक्ष कार्य केले. एवढंच नव्हे तर त्यांचा प्रत्येक मावळा हा निरपेक्ष होता. छत्रपती शिवरायांनी मोठं ध्येय जगासमोर उभं केलं. स्वराज्य व्हावा ही तर श्रींची इच्छा म्हणता महाराजांनी वयाच्या अवघ्या 15 वर्षात तोरणा जिंकला. संपूर्ण भारतावर हिंदवी मराठ्यांचं साम्राज्य असावे हा विचार केला. महाराजांनी युद्धात जेव्हा माघार घ्यायची त्यावेळी माघार घेतली. जेथे गनिमी कावा करणं उचित होते तेथे तो मार्ग स्वीकारला. पाहिजे तिथे जसं तसं चोख उत्तर, प्रसंगावधान राखून महाराजांनी कार्य केले. महाराज खूप कल्पक विचारसरणीचे आणि सृजनशील म्हणजेच क्रिएटिव्ह होते. आरमार स्थापना हे त्यावेळी मोठे काम होते. आरमार उभ्या करण्यामागे तीन कारणे म्हणजे स्वराज्याचा विस्तार, स्थानिकांना रोजगार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार नियंत्रण. जगाचा वेध घेण्याची क्षमता, जलव्यवस्थापन, युद्धनीती, परकीय संबंध, आर्थिक धोरणे या सर्वांमध्ये महाराजांची सर्जनशीलता दिसून येते. महाराजांनी कायमच जीवनात योग्य माणसांची निवड केली. योग्य माणसावर ते योग्य कामगिरी सोपवायचे. यामुळे कोणतेही काम असे किंवा कोणतीही मोहीम ती सफलच व्हायची. जीवनात संयम अत्यंत महत्त्वाचा असतो. महाराजांनी हा संयम कायम बाळगला. छत्रपती शिवरायांचा हा गुण नक्कीच शिकण्यासारखा आहे. महाराजांचे असंख्य गुण आहेत ज्याचे आचरण प्रत्येकाने करायला हवे. महाराजांचे आयुष्य म्हणजे एक विद्यापीठच. शिवरायांकडून शिकण्यासारखे खूप काही आहे. पण आपण यापुढील 10 गोष्टी जरी समजून घेऊ शकलो तरी आयुष्यात येणाऱ्या संकटांना धीराने तोंड देऊ शकतो. पहिलं, लीडरशिप म्हणजेच नेतृत्व. दुसरं, व्यवस्थापन. तिसरं, आत्मविश्वास. चौथं, दूरदृष्टी. पाचवं, योग्य सहकाऱ्यांची निवड.
सहावा, विचारपूर्वक आणि शांततेने निर्णय. सातवा, छोटी सुरुवात. आठवा, दीर्घकालीन विचार. नववा, टाइम मॅनेजमेंट आणि दहावा, टीमवर्क. यापैकी काहीच गुण आपण आत्मसात केले तरी नक्कीच जीवनात यशस्वी व्हायला मदत होईल, यात शंकाच नाही. आणि खऱ्या अर्थाने आपण महाराजांचा वारसा आणि विचार पुढील पिढीपर्यंत पोचवू शकू. तुम्हाला जर हे महाराजांचे गुण आवडले असतील तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.